प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील महानगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये अनेक मृत जनावरांचे अवशेष आणून टाकत असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. यानंतर परिसरात राहणाऱ्या कुटुंबियांनी तीव्र विरोध करत आणून टाकत असलेल्या जागी या अवशेषांची योग्य विल्हेवाट लावावी या संदर्भात सांगण्यात आलं होतं. यावेळी काही अधिकाऱ्यांनी पाहणी करून या जनावरांचे अवशेष खड्डा खणून त्यामध्ये टाकून ते पुन्हा मुजवावेत व निर्जंतुकीकरण करावे असे सांगण्यात आले असल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले. मात्र हा मृत जनावरांच्या अवशेषाचा कचरा येथे कोणाच्या परवानगीने टाकण्यात येतो व यानंतर नागरिकांना त्रास होणार नाही, आरोग्यास त्रास होणार नाही याची जबाबदारी कोणी घेतली आहे याचे उत्तर मात्र अनुत्तरितच आहे. काही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आर्थिक तडजोडीतून तोंडी आदेश देऊन समर्थपणे या घटनांच्या पाठीमागे उभे राहण्याचे ठरवले असल्याचे सद्यस्थितीत कृतीतून दिसून येत आहे. पुन्हा या खड्ड्यांमध्ये हे जनावरांचे अवशेष आणून टाकून दिवसभरात तो खड्डा न मुजवताच तसाच ठेवण्यात येत आहे. यामुळे पुन्हा एकदा नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत असून दिवसभरात या खड्ड्यांमध्ये पडत असणारे अवशेष पुन्हा एकदा भटकी कुत्री येथून घेऊन इतरत्र टाकत आहेत. यामुळे पुन्हा या परिसरामध्ये दुर्गंधी पसरत असून येथील नागरिकांचे जीणं मुश्किल झालं आहे.